परोपकार म्हणजे काय माहिती आहे का तुम्हाला? परोपकार माहिती आहे काय काय असतं? सांगतं का कोणी? बरं, आपण गोष्ट ऐकूया आणि त्याच्यानंतर तुम्हाला समजतं का बघूया. गोष्टीचं शीर्षक आहे परोपकार. मराठी जरी असली तरी तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करते. तर एक निर्धन असा माणूस असतो, निर्धन, ज्याच्याकडे स्वतःचं असं काही काही नाहीच आहे. इतका गरीब असतो तो की त्याच्या परिस्थितीने तो अगदी लाचार झालेला असतो. परंतु काही मनुष्य असे असतात की परिस्थिती कशीही असली तरी ते स्वतः हार मानत नाही. मग असाच एक निर्धन माणूस असतो. एक दिवस त्याच्या गावामधले शेठ जी आहेत त्यांच्याकडे काहीतरी समारंभ असतो आणि या समारंभादरम्यान ते त्यांना जे जे गरीब लोक होते गावातले त्यांना जेवणासाठी बोलवतात ते. मग जेवणासाठी गेल्यानंतर हा जो व्यक्ती होता तिथे गेला, त्यांनी पाहिलं की त्याच्यासमोर जी मांडलेली थाळी होती, थाळी माहिती आहे का रे काय शब्द आहे? थाळी, थाळी म्हणजे काय? ताट. पण रिकामं ताट का नाही? थाळी म्हणजे पंचपक्वान्नानी अन्नानी भरलेली थाळी, त्याला थाळी म्हणतो आपण, म्हणजे नुसतं ताट नाही बरं का. तर अशी एक थाळी त्याच्यासमोर पंचपक्वान्नी भरलेली थाळी होती आणि त्याच्यामध्ये भरपूर पदार्थ खाण्यासाठी ठेवण्यात आलेले होते. मग असे पदार्थ तो काय करत होता, त्यांनी पाहिलं की थाळी एवढी मोठी भरलेली आहे. आता एक गरीब व्यक्ती ज्याने कधी अन्नाचा म्हणजे अगदी कमी प्रमाणात अन्न तो खात असेल किंवा जेवढं पोटाला लागेल असं एवढं तो अन्न खात असेल, त्या व्यक्तीला एवढी मोठी थाळी दिसल्यानंतर त्याला विचार आला की एवढं जर अन्न आहे तर एवढं अन्न मला गरज नाही एवढं खायची, माझं पोट, माझ्या पोटाला जेवढं लागेल तेवढंच मला अन्न पुरेसे आहे. मग त्यांनी तिथल्या व्यक्तींना विचारलं की मी ही थाळी घेऊन जाऊ शकतो का माझ्यासोबत? तर त्या व्यक्तींनी तिथे जे कोणी वाढणारे असतील ते म्हटले असतील ठीक आहे. मग त्याने असा विचार केला की एवढी मोठी थाळी आहे भरलेली, हे अन्न मी एकट्याने खाण्यापेक्षा मी दुसऱ्यांनाही देऊ शकतो. म्हणून त्याने ती थाळी उचलली आणि तो घरी आपल्या घराकडे निघाला. रस्त्याने जाताना त्याला एक भिकारी व्यक्ती दिसली आणि भिकारी दिसल्यानंतर आता साहजिकच आहे त्या व्यक्तीला पण खायला काही मिळालं असेल नसेल. मग त्यावेळेला तो त्याने विचारलं की तुम्हाला जेवायचं आहे का? मग त्यावेळेला ती व्यक्ती म्हटली की हो, मला खूप भूक लागलेली आहे. मग त्यावेळेला तो म्हटला की हे घ्या थाळी. मग त्यावेळेची समोरची जी व्यक्ती होती, जी भिकारी व्यक्ती होती, तिने पण काय केलं, तिला जेवढं लागलं तेवढं घेतलं आणि बाकीची थाळी या व्यक्तीला वापस दिली. घरी आला हा. घरी आल्यानंतर त्यांनी ती समोर थाळी मांडली. तितक्यात त्याच्या दारामध्ये एक भिक्षुक आला आणि भिक्षुक आल्यानंतर भिक्षुकाला काहीतरी दान द्यायचं म्हणून त्यांनी ते जे अन्न होतं त्या व्यक्तीला, भिक्षुकाला देण्याला पुढे केल्या थाळी, अजूनही अन्न शिल्लक होतं. भिक्षुकाचं झाल्यानंतर तिथे एक म्हातारी बाई आली आणि म्हातारी बाई आली म्हटली आणि मला तुमच्याकडे काही खायला मिळेल का? मग त्यावेळेला राहिलेलं अन्न देखील या व्यक्तीने त्या म्हातारीला देऊन टाकलं. म्हणजे 3 जणांचं पोट या थाळीमध्ये भरलं होतं. जी थाळी एका व्यक्तीसाठी होती तिच्यामध्ये किती जणांचं पोट भरलं होतं? 3 जणांचं पोट भरलं होतं. मग आता हा काय म्हटला की आता 3 जणांचं पोट भरलंय का, त्याला खूप समाधान वाटलं की मी जरी थाळी आणली आणि मला नाही मिळालं तरी त्यात काही नाहीये. मग त्याने एक तांब्याभर पाणी घेतलं आणि तांब्याभर पाणी तो प्यायला लागला. प्यायला लागल्यानंतर समोरून एक कुत्रं जीभ बाहेर काढत आलं. जीभ तुम्हाला माहितीये ना की ज्या वेळेला कुत्र्याला जास्त तहान लागल्यासारखे होते तर ते लहा लहा करतं आणि ते जीभ बाहेर काढतं. तर त्यावेळेला तसा एक कुत्रा त्याच्या समोर आला आणि त्यांनी पाहिलं की ते लहा लहा करत आहे. मग त्यावेळी त्यांनी एका छोट्या पात्रामध्ये ते पाणी ओतलं आणि त्या कुत्र्याला प्यायला दिलं. त्यावेळेला त्याला खूप समाधान वाटलं आणि तो आता झोपण्याच्या याच्यामध्ये होता तयारीमध्ये, की त्याला असं वाटलं की आता माझ्या पोटाचं काय करूया मी. क्षणभर त्याने विचार केला तरी तो तसाच शांतपणे तो म्हटला आजचा दिवस जरी माझा असा गेला असेल तरी कदाचित मुला उद्या माझ्यासाठी काहीतरी लिहिलेलं असेल, आजच्या दिवसात कदाचित माझ्यासाठी काहीही नव्हतं म्हणून माझे हे सगळं जे आहे ते देण्यात गेलेलं आहे, परंतु नक्कीच मला काहीतरी उद्या त्याचं मिळेल असं म्हणून तो झोपी गेला. आणि थोड्या वेळानंतर त्याच्यासमोर भगवंत प्रकटले आणि भगवंत प्रकटल्यानंतर ते म्हणाले की मी खरंच आज मी ज्या रूपामध्ये तुझ्या समोर आलं त्यावेळेला मी तुझी परीक्षा घेत होतो म्हणे. ज्या वेळेला रस्त्याने जाताना भिकारी तुला दिसला त्यावेळेला मी तुझ्या समोर होतो म्हणे. त्यावेळेला तू क्षणाचाही विचार न करता त्याला अन्न दिलं. ज्यानंतर तू घरी आला भिक्षुकाला तू अन्न दिलं. त्याच्यानंतर एका म्हातारीच्या रूपामध्ये मी आलो त्यावेळेला देखील तू क्षणाचाही विचार केला नाही की आता माझ्यासाठी तर काही शिल्लक राहत नाहीये. त्यावेळेला तू ते देखील अन्न तू देऊन टाकलं. आणि शेवटी पाणी, ज्यावेळेला तू पाणी पित होतास त्यावेळेला कुत्र्याचं रूप घेऊन मी समोर आलं, त्यावेळेला देखील तू तुझ्याकडचं पाणी देखील तू मला दिलं आणि स्वतःचा काहीही विचार केला नाही. तुला आशीर्वाद देतो की तुझ्या जीवनामध्ये तुला कधीच काहीच कमी पडणार नाही आणि मग असं तुझं आयुष्य इथून पुढे भरभराटीचं होईल. हा क्षण त्यांच्यासाठी खूप महत्वाचा होता आणि याच्यातूनच कळायला लागतं की परोपकार काय असतो. तर आजची कथा समजली तुम्हाला? ओके. चला, आज आपल्या इथे आपल्या बीडचे लाडके आणि ज्येष्ठ शिक्षण विस्तार.